की अख्ख्या आयुष्यात मी कधी फेटा घातला नाही पण ज्यांच्या आग्रहासावं आमचे बाबासाहेब पावसे यांनी सांगितलं की गुरुदेव दोन मिनटं का होईना तुम्ही फेटा घाला आणि काही वेळेस काही भक्तांचं असं असतं की काही नियमसुद्धा आपल्याला भक्ताकरता मोडावे लागतात म्हणून आज तो मी फेटा घातला साडेतीन मिनटासाठी कारण त्यांचं काम खूप अवलौकिक आहे जसं आपण सरपंच हा म्हणजे एक प्रकारे मुख्यमंत्री हा त्या गावाचे म्हणून मी मगाशी विचार करत होतो आपण जर मुख्यमंत्री तर बाबासाहेब साहेबांना कोणती पदवी द्यावी बरोबर नाही आपल्या सगळ्यांना एकत्र करून ज्यांनी हा सत्कार सोहळा ठेवला हा मानाचा सत्कार सोहळा आहे या कार्यक्रमाला सुचित्रा ज्या आल्या अजून त्या सुधाताई ज्या आल्या त्यांनी खूप छान संकल्पना सांगितली की जे आम्ही संतांनी आता चालू केली होती फक्त त्यात थोडासा बदल करतो कारण जिथं चुकत तिथं सांगणं आमचं काम असतं आठवा फेरा आयुष्यात कधी होत नाही कारण मी जर त्यांची इच्छा असेल तर आठवा फेरा नवरा बायकोन जागेवर फिरायचं पण अग्नीला आठवा फेरा चालत नाही त्यामुळं ही भी संकल्पना आपण लक्षात ठेवावी सरपंचाचं काम करताना कर्मन्यवादी का वस्तू महा फु या तत्वभूमीवर आपण काम करतो आपण या गावाचे अधिपती आहात गावाच्या सुखदुःखामध्ये सगळ्यामध्ये आपण सहभागी आहात आपण काम करताना एकनिष्ठेने जर काम केलं मग अशी मला सांगण्यात आलं दहा वर्ष ते सरपंच आहे म्हणजे काहीतरी आपण काम करतो त्यामुळे गाव आपल्याला निवडून देतं कारण आताच्या या कलियुगाच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कारण मी ॲस्ट्रॉलॉजीकर असलं ज्योतिषशास्त्र माझ्याकडे आहे वास्तुशास्त्रात माझी तीन वेळा बी डी आहे आत्ताच्या कलियुगामध्ये बघतो की कि किती मोठी रेस्कॉट या नगरपरिषद ग्रामपंचायत याच्यात चालली तू बडा का मय बडा तेरेसे मय बडा याच्यामध्ये आयुष्य निघून चाललं आहे पण जे सरपंच झाले यांच्या एक लक्षात आलं पाहिजे की आपण गावाने तुम्हाला हा मान सन्मान दिला त्यामुळं प्रत्येक गावाचं काम आपण स्वतःहून जातीनं हुरहरीनं जर केलं तर आपण आयुष्यात खूप पुढे जाऊ शकतो कारण जीवनाच्या या घडामोडीत ज्याचे संस्कार चांगले तो शंभर टक्के चांगले कामं करतो आपल्या गावाकरता जसं आपण आपला परिवार सांभाळतो आपल्या मुलाबाळाकरता काय पाहिजे असतं आपल्या पत्नीकरता आपल्या आई करता आपल्या वडिलांकरता हीच भूमिका सरपंच म्हणून आपण गावाकरता बजवीत असतात यामध्ये काही चुका बी होतात काही घडामोडी बी घडतात दहा कामापैकी आठ कामं झाले तर लोक चांगलं व म्हणतील दोन नाही झाले तर म्हणतील सरपंच आहे आम्ही निवडून दिला पण काम नाही झालं पण ज्या वेळेस तुम्ही काम करताना हत्ती होतात त्यावेळेस तुम्हाला आयुष्यात खूप पुढची भरारी मिळायला लागेल कारण पाठीमाग कोणी जरी बडबड केली त्याचा अर्थ मराठीत वेगळा आहे कुत्ता भोगताय हत्ती चालताय बरोबर ना जो पण कुत्रे तुम्हाला भुगत राहतील आणि तुम्ही डोलाने चालत असाल त्यास तुमचं कोणी काही करू शकत नाही पण तुम्ही जर मागं वळून पाहिलं कधी बघितलं ना हत्ती मागे वळून बघतोय तो चालत असतो तसं सरपंच म्हणून आपण चालायचं पण जमिनीला बघून चालायचं ज्यावेळेस तुम्ही जमिनीला धरून वागताल त्याच आयुष्यात तुमच्या स्वतःचं नाव आपल्या आईवड्नाचं नाव आपण मोठं केल्याशिवाय राहणार नाही याच पार्श्वभूमीवर येणाऱ्या या कुंभ मध्ये जगदगुरु नामदेवराव खालचा म्हणजे ह्या कुंभाचा हे उपाध्यक्षपद माझ्याकडे आलंय त्यामुळं मी सगळ्याला या कुंभामध्ये आमंत्रित करतो आपल्या गावातील आपण सरपंच आहात आपण सगळ्यांचा आधार कार्ड गोळा करायचे ज्यांना ज्यांना कुंभाला यायचं आहे कारण ह्यावेळेस कुंभामध्ये खूप कडक व्यवस्था आम्ही ठेवली की जो पण तुमच्याकडे कार्ड नाही गाडीला पत्र नाही तो तोपर्यंत तुमची गाडी आतमध्ये घेतली जाणार नाही कारण मागच्या पार्श्वभूमीवर जो बॉम्बस्फोट झाला या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर खूप कडक करतोय आणि मागच्या वेळेस कुंभ छोटा भरला होता पण प्रयाची हालत तुम्हाला माहिती बरोबर दीड महिना आमची खूप दम दमजास्त झाली बऱ्याच लोकांना आम्ही जागा देऊ शकलो नाही कारण ऐन टायमाला आल्यावर आम्ही काही करू शकत नाही आपण सगळ्यांनी या कुंभमेळ्यात यावं यावेळेस खूप मोठी एक वेगळी आपल्या मराठा समाजाची ताकद कारण कुंभ म्हटलं जगद्गुरू नामदेवराव खालसा यांनी पहिले खालसा चालू केला त्यानंतर आखाडे चालू झाले कारण ह्यावेळेस पहिल्यांदा माझं वैयक्तिक पहिलं स्थान होणार आहे महाकालच्या कृपेने तो मान मला मिळाला आणि ह्याच कुंभामध्ये मी महामंडलेश्वर होतोय त्यामुळं आपल्या सगळ्यांना मी तिथं आमंत्रित करतो की आपण सगळ्यांनी कार्यक्रम झाला मी नंबर देतो आपल्या सगळ्यांचा बायोडाटा जो सरपंच मला पाठवणार आहे त्याच्याकडेच मी सगळे डॉक्युमेंट कारण ह्यावेळेस कुंभामध्ये आपण पास मागितले ते कमी पडले तर आपण त्यांच्याकडून परवानगी घेतली की लाखोच्या घरामध्ये आम्ही पास स्वतः तयार करतो फक्त तुम्ही सही द्यायचं काम करा सही शिका बरोबर ना तर आपण सगळ्यांनी कुंभाला यावं आपल्या गावाचं खूप छान व्यवस्थापन करावं जसं घर आपण सजवतो तसं गावात येणाऱ्याला प्रत्येकाला स्वाभिमान वाटला पाहिजे यातल्या बऱ्याच गावामध्ये मी आलेलो आहे काही कार्यक्रमानिमित्त त्याचा आपला परिचय नसेल बरेच जण ओळखतात बी मला कारण जीवनाच्या या घडीमध्ये आपण किती काम करावं हे आपण स्वतः ठरवायचं जर आपण थकलात तर याला उपयोग होणार नाही याच पार्श्वभूमीवर मी दरवर्षीप्रमाणे या कार्यक्रमाला का बाबासाहेब बोलावतात मला मी येतो आणि काहीतरी नवीनच घेऊन प्रत्येक वेळेस येतो या वर्षाच्या काल कालखंडामध्ये आपण उज्जैनला जी फॅक्टरी टाकली श्री महाकाल आयुर्वेदिक संस्था या माध्यमातून आपण कॅन्सरवर जे औषध काढलं सरपंच सेवा संघाच्या नावावर आपण ते औषध फ्रीमध्ये चालू करतोय आपल्या भागातल्या गावातल्या आपल्या कोणालाही कधी कॅन्सर होऊ नये अशी महाकाल प्रार्थना करतो पण आपल्या गावात कोणी पेशंट असेल तर सरपंच सेवा संघाच्या मार्फत आपण त्यांना ते फ्री देणार आहोत जगातल्या सगळ्या रोगावर मी औषध काढलं आणि कमी किमतीत ठेवलं कारण माझा हा व्यवसाय नाही आणि तुमचा कोणाचा पैसा मला नकोय कारण बाबा महाकाळ एवढं देतोय की जेवढी देतोय तेवढी मी सेवा करतोय कारण जीवनामध्ये मला फक्त दोन चपात्या साडे बारा लागतात आणि दुसऱ्या दिवशी लागतात त्यामुळे हे कमवलेलं ठेवायचं कुठं म्हणून गुरुदेवांनी जे सांगितलंय की आलेला हात असा करून घे त्यामुळं अनेक संस्था अपंग संस्था अनाथ संस्था माझ्याकडे आहे मी कधी कोणाला सांगत बी नाही तुम्ही जाऊन संस्थांना ज्याची इच्छा असेल ते दान करतील नसल तर बाबा महाकाळ भक्कम आहे प्रत्येकाला सांभाळायला कारण ज्याची श्रद्धा असेल जर आपण देवाला मानत असाल तर प्रत्येक देवाकडे देवा देवा कुलदेवता कडे गेले आपण क्षमायाचना केली तर आपले ग्रहमान सरळ होतात फक्त पण जर उज्जैनला गेले आणि तीन मिनिट जर बाबाकडे बघितलं काल ओके काल महाकाल तीन मिनिट एक टक जर तुम्ही बाबाकडे पाहून जर आशीर्वाद घेतला तर तुमचं टोटल जीवन रिसेट होतं रिसेट याचा अर्थ माहिती आहे ना मोबाईल रिसेट झाल्यावर सगळं नवीन फंक्शन येतं बरोबर ना तसं तुमचं जीवन पूर्ण ग्रहमान बदलले जातात असे हजारो लाखो लोकांचा अनुभव माझ्याकडे आहे कारण बाबा महाकाळचा माझ्यावर खूप जीव आहे मी कमी पडतो बाबा महाकाळला पण महाकाळचं जेवढं करता येईल सेवा जेवढी करू तेवढं महाकाळ प्रसन्न होतात म्हणून जेव्हा योग मिळत त्या त्यावेळेस महाकाळला जाऊ न्या आता बऱ्याच ट्रीपात गेल्या पण मी त्यांना सांगले ट्रिप मध्ये जाऊ नका स्व खर्चाने जा कारण तुम्ही सांगता सांगतात आमच्या नगरसेवकाने दोनशे वाया नेल्या पाच हजार वाया नेल्या फुकट न्याला ने काही मिळत नाही आणि आपल्या घरी संत आले तर त्याला किमान थोडं का व्हायना काहीतरी दिल्याशिवाय मागे पाठवू नका कारण आपल्या जीवनामध्ये आपण कुठं कुठे जातो कशाने जातो हे सगळ्यात महत्वाचं आहे आपल्या गावातल्या लोकांना नेताना सुद्धा सरपंच जरी असाल तर छोटस मानधन त्यांच्याकडून घेतलं पाहिजे या जीवनाच्या कालखंडात आता अयोध्येला जे ध्वजारोहण झालं त्या ध्वजारोहणला जगातले जे साठ साधू होते मोदींबरोबर त्यामध्ये या पामाराचं नाव होतं कारण जीवनामध्ये काहीतरी चांगलं केल्याचे चा होत नाही आणि भाग्य म्हणजे काय की आपल्या सरपंच से, सेवा संघाचे जे प्रमुख आहे ज्यांनी हा कार्यक्रम भरला ते सुद्धा माझ्या बरोबर होते हे थे भाग्य त्यांचं आहे की जीवनामध्ये कुठं फक्त सरपंच सेवा संघ लोकांची सेवा करतात पण माझ्या माध्यमातून मी सुद्धा त्यांना अयोध्या काशी घडून आणलं फुकट घडून आणलं विचारून घ्या नाही तर शिष्य म्हटलं का मी तर प्रत्येक ठिकाणी पैसे घेतो कोणाच्या घरी आलो तरी अकरा हजार रुपये घेतोच का घेतो की माझ्या हातात नका देऊ तुम्ही तेच मी सांगाल तिथं दान करून द्या कारण फुकट आलेल्याची किंमत नसती आणि गुरुदेव म्हटलं गुरुदेव म्हटलं की याच्या माध्यमातून गुरु हा कोण असावा कसा असावा आपल्या शिष्याला चांगलं ज्ञान देणारा असावा चांगले संस्कार देणारा असावा मी कोणाचा गुरु नाही आहे कारण बाबा महाकाळशिवाय कोणाचं मी ऐकत नाही कारण त्याच्याशिवाय जगात कोणतंही पान हलत नाही आईशिवाय आणि बापा कोणी चालतं का कारण जगाच्या पाठीवर जेवढे देव आहे हे महादेवापासून झाले जेवढ्या देवी आहे तुमच्या कुलदैवत या सुद्धा माता पार्वतीपासून माझ्या तयार झालेल्या आहे त्यामुळं प्रत्येकाने प्रत्येकाच्या देवाचं ज्या ज्या त्या ते देवा... रूप घेतलेलं आहे देवानी आपण सगळ्यांनी छान काम करावं आपल्याला काही आजार असू द्या जगातल्या कारण ज्योतिषशास्त्र शिकताना जगाच्या सगळ्या विद्या हे जे तुम्ही दोन्ही हाताला बघतात हे जगातल्या एकशे सोळा लोकांपैकी मी आहे की दश महाविद्याचं जे ज्ञान आहे हे माझ्या गुरुने मला मा दिलं की जगातली कोणती गोष्ट असू म्हणजे तुमच्याकडे म्हणतो जादू जादूटोणं काय काय ज्या गोष्टी असतात या सगळ्या आमच्या पुढे काही चालत नाही आणि गरीब असाल तर शंभर टक्के त्याचं बरं करणं एखाद्याचं दुखणं बरं करणं एखाद्याचं जीव वाचवणं हे म्हणजे पुण्याचं काम आहे परत एकदा सांगतो सरपंच सेवा संघाच्या वतीनं कॅन्सरवरील औषध आणि ज्या दाम्पत्यास कुळ नसल हो, होत म्हणजे मूल होत नसत सुद्धा ते औषध आपण फ्री ठेवलेलं आहे बाकीचे डायबिटीज बी पी जे काय औषध असतील था था था? पॅरेलिसिस थायरॉइड महिलांचे आजार डाग असतील हां दुसरी गोष्ट जर अविवाहित मुलं मुले असतील आणि त्यांना पांढरे डाग आले असतील तर ते औषधसुद्धा मी फ्री ठेवलेलं आहे कारण त्या मुलीचं लग्न होणार असतं बरोबर ना त्या मुलाचं लग्न व्हायचं असतं म्हणून ते बी औषध आपण फ्री ठेवलं बाबांनी जेवढी ताकद दिली जेवढी बुद्धी दिली त्या बुद्धीच्या जोरावर आज जगाच्या पाठीवर सगळ्या संस्थांवर गव्हर्नमेंटच्या आहे पण मला कधी असं वाटत नाही कारण मी आपल्यातला माणूस आहे नाही तर आता लांब उभे राहा मी प्रोटोकॉल कधी जास्त पाळत नाही थोडा पाळावा लागतो कारण तुम्ही हात लावल्यानंतर जो त्रास मला होतो हे तुम्हाला कळणार नाही कारण निगेटिव्ह पॉझिटिव्ह मी तुमचं सगळं निगेटिव्ह घेतो आणि पॉझिटिव्ह जे आहे तुम्हाला सगळ्यांना देतो तुम्ही आता बसस्टँडला बघितलं असता आल्या आल्या मी किती फ्रेश होतो हळूहळू पावर कमी होती पण भाव भाव महाकाळच्या कृपेने संध्याकाळी सगळ्या विधी झाल्या की परत आपण फ्रेश होतो मग अशी मॅडमना विचारलं तेव्हा खूप असं काम होतं दगदग होती म्हटलं तेव्हा माझं वय आणि आहे म्हटलं माझ्यापेक्षा तीस वर्षांनी मोठे आहात आपण कारण माझं वय जर एकवीस आहे तर तुम्ही सगळे माझ्यापेक्षा मोठे आहात त्यामुळं तीस वर्षाच्या माणसाने किती पळलं पाहिजे किती काम केलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं आहे जीवनात शरीर म्हात करा मन म्हात करू नका जर मन फ्रेश असलं तर जेवणाच्या घडामोडीमध्ये तुम्ही काही करू शकता कारण ही पाठीमागची माझी बाजू तुम्ही बघितली असल याचा सगळा भुगा झालेला आहे पण बाबा महाकाळ आजपर्यंत मला चालवतात आजपर्यंत मी केदारनाथ बद्रीनाथ आणि गिरनार चोवीस चोवीस हजार पायऱ्या मी खाली चढ उतर केली ही फक्त माझ्या बाबा महाकाळची कृपा आहे असंच आपलं आयुष्य छान घडव बाबासाहेबच्या माध्यमातून अनेक सरपंचांचा सत्कार हो कारण हा सत्कार साधा नाही बरेच लोक निघून गेले ते म्हणतात ना गरज वैद्य मरो बरोबर ना असं नसावं जीवनाच्या या घडीमध्ये आपण काय काय जीवनात करतो आज मी जर मगाशी बोललो असतो ना आशीर्वाद दिला असता तर मला वाटत आता कोणी थांबलं असतं पण गुरु करता काय करावं लागतं एकदा उज्जैनला या आमच्या मठावर या किती लांब लोकांची लाईन दोन दोन पाच पाच तास थांबलेली असते पण या महाराष्ट्राच्या असल्यामुळं मी प्रत्येकाकडे जातो प्रत्येकाला जवळ घेतो का हा महाराष्ट्र माझा आहे हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा संभाजीराजांचा महाराष्ट्र आहे आणि मी आपल्यातलाच मराठी माणूस आहे म्हणजे हा मी वेगळा लोक मला ब्राह्मण म्हणतात काय म्हणतात कोणी गुरुजी म्हणतं स्वामी म्हणतं महाराज म्हणतो कोणी काही जरी म्हटलं तर माणूस एकच आहे आणि हाची ची देगा देवा आपण हे का म्हणतो की आपल्याला कुठेतरी सेवा करून प्रत्येकाची काहीतरी अडचण असेल जी जी आपण दूर करून त्याच्या बाबांनी सांगितलं माझ्या की प्रत्येक आलेला हा थकलेला असतो त्याच्या चेहऱ्यावर थोडं स्माईल कर म्हणजे तुला पुण्य मिळत चाललं म्हणून ते स्माईल करण्याचं काम देण्याचं काम सगळे आजार भागवण्याचं काम माझ्याकडं बाबाने दिलं ती सेवा मी करत असतो आपल्याला परत एकदा <coughs> या कुंभमेळ्याचं आमंत्रण देतो आणि वारकरी संप्रदाय जे आहे जा याच्यात वारकरी आहे ना सगळे बरेच जण हात वर करा वारकरी रामकृष्ण हरी अखिल वारकरी सेवा संघाचा मी राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे मी प्रत्येकाला सांगतो कारण हरिभक्त परायण वडील असल्यामुळं मी नगरचाच आपल्या अहिल्या नगरचा असल्यामुळे कोल्हापूर भगवतीचा माझा जन्म आहे मी आवर्जून सगळ्यांना सांगतो कारण मोठं होत चाललं ना तर हो ना खेड्याचं नाव लोक सांगत नाही बरोबर ना मी उज्जैनचा आहे मी महाकाळचं तिथे लिखाण करावं लागतं पण ज्यावेळेस गावात आलो आपल्या महाराष्ट्रातल्या नगरमध्ये आलो तर आवर्जून सांगतो की मी नगर, नगर जिल्ह्याचा आहे कारण हा स्वाभिमान आपल्याला पाहिजे की मी कुठला आहे कारण बाकीच्या देशामध्ये ज्यावेळेस पूर्ण देश माझे फिरून झाले करता तिथं सांगावं लागतं मी उज्जैन का हो तो जरा बरं वाटतं त्यांना पण तिथं मी माझ्या मा, मा, अमेरिकेला ज्यावेळेस नगरचा माणूस भेटला तो रे महाराष्ट्र मी बी महाराष्ट्र हो महाराष्ट्र मध्ये का सेवा तर नगरचे हो पहिले अभनगर बोलला म्हणजे अभदनगर मुझे नाही पता उद्धवणी नगरचे हो मराठी बोलला म्हटलं त्याला इतका आनंद झाला म्हणजे त्याला सुधरा ना की अमेरिकेमध्ये राहून ज्यावेळेस मी त्या संघ मराठी बोललो एवढे मोठे गुरु आले महाकालचे भक्त आले आणि ते मराठीत माझ्याबरोबर बोलले त्याच्या एक त्याच्याच घरी गेलो मी बिगर पैशाच आणि त्यांनी सगळ्याला ओढून सांगितलं महाराज आमच्या जिल्ह्याचे आमच्या गावचे आहे म्हणजे मराठी लोकांना तिथले हिंदी लोकांना इंग्लिश लोकांना काही कळत नाही कारण मला जास्त इंग्लिश नाही येत कारण गांधीवादी होतो ना म्हणून काय केलं की ते गेलं मशीन देतात मग मशीनमध्ये मी हिंदी बोललो पण त्यांच्या त्यांच्या भाषेत सगळ्याला कळतं मग ते म्हणतात गोड इज ग्रेड मग मला कळतं मला इंग्लिश येत नाही ना सत्य सांगायला काय हरकत आहे बाकी वेदामध्ये चारही वेद आहे जगातल्या सगळ्या ग्रंथ सतराशे ग्रंथ वाचले मी फक्त इंग्लिश जास्त नाही शिकलो तात्पुरतंही एअरपोर्ट एअरपोर्टवर गेल्यावर वगैरे काय असं एवढं आणानी नाही मी पण जे येत नाही ते स्वतः सांगायला शिका लोक आपल्या काळचा अंधार सांगत नाही तुम्ही स्वतः सांगताना मी कसा आहे त्याच लोक म्हणतात अरे माणूस बरोबर या खरं बोलतो म्हणून आयुष्यात सत्य वागा जेवढं येईल तेवढंच सत्य वागा काय दहा टक्के खोटं बोलाच कारण प्रत्येक साधू संत सांगतो की सत्य बोलत जा सत्य वागत जा सत्याने वागले ना हो तर मेल्यावर तुम्हाला ते हारबीर घालून म्हणतील आता मग अशी कुठतरी विषय झाला माझा कि सत्याचा वाली परमेश्वर या कलियुगात असत्य बोलतो त्याचा विजय होतो बरोबर ना पण मरताना लक्षात ठेवा जो स्वाभिमान तुमचा इथं आहे ना इथं जो आहे ना म्हणून साधू संत म्हणतात मनापासून बोला जर मी तुम्हाला विचारलं त्यांना फसवलं का तो नाही नाही आईची शपथ काय काय ते बऱ्याच शब्दी आता फुकट झाले बरोबर ना पण घरी बसलो ना इथं हात लावा त्यावेळेस स्वतःला त्रास होईल तर खरोखर मी फसवलेला आहे ठीक आहे ना म्हणून सत्य करा कोणाला जास्त फसू नका कारण व्यवहारात फसवलेलं चालतं मी जर माझं जर सगळेच गुरु म्हणून जर ऐकलं व्यवहार सरळ केला तर मला नाही वाटत तुम्ही एक महिन्यात घरी बसताल बरोबर ना म्हणून आध्यात्मिकदृष्ट्या जेवढं करायचं रोज आईवडिलांच्या पाया पडा आपल्या माता भगिनींना सांगतो सगळ्यांनी टिकली लावायची आणि केस कधी के मोकळे सोडायचे नाही ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे जर तुमच्या कपाळ्याला टिकली नसली गंध नसला आणि तुमचे केस जर देवाला लागले तर पस्तीस वर्षांनंतर तुमच्या गुडघ्याचे हाडं हे ऑटोमॅटिक ठिसूळ होत जातील ज्याला प्रूफ नसेल मी प्रूफ द्यायला तयार आहे सगळ्या गोष्टीचे प्रूफ आहे कारण माझे पाच पाच वेळा झालेलं झालेले पण मी साधा सिंपल राहतो प्रोटोकॉल धरला तर मी इतकं माझ्या जवळ बी कोणाला बसू देणार नाही पण ते ओनला असल्याची तर करावं लागतं कारण सगळे मोठे मोठे संत मला बघत असतात मी प्रोटोकॉल जर पाळला नाही तर समितीमधून मधून मला बाहेर काढतील पण ते गेल्यावर परत हात धुवून बोलतो काय चाललं बाबा कसे आहात कारण हे प्रेम आहे तुमचं माझं आपलं प्रेम जर टिकलं नाही तर भक्ताच्या जर खांद्यावर हात ठेवला त्याला जो स्वाभिमान वाटतो आनंद वाटतो तो जगनात त्याला कोणी देणार नाही म्हणून छान कामं करा परत एकदा बाबासाहेब माहिती दिली देशातली सगळ्या देशातून लोक बोलवले होते की सरपंच म्हणून तुम्ही काय करावं शेती म्हणून काय काय केलं पाहिजे आपल्या गावाकरता काय काय केलं पाहिजे असेच मी कार्यक्रम छान छान घेत राहतो मी त्याच्यात पैसे बिसे घेत नाही आता सांगतो नाही तर डोक्यात लगेच गणगण राहील पैसे कमवायला लागले का ह्या विषय आयुष्यात काढून टाका मी मगाशी बोललो तुमच्या कोणाच्याही पैशाची गरज मला नाही माझा बाबा मला भरपूर देतो फक्त आपली मी काय काय सेवा करू शकतो एवढंच मला सांगा त्या सेवेला मी तत्पर राहील आपली सदैव माझ्या पण सेवा घडत राहो हीच महाकालचरणी प्रार्थना करतो आपलं आयुष्य चांगलं घडो आपल्या गावातील छान छान आपण कार्यक्रम आणि गावाचा विकास जितका करायचा तुम्ही तन मन करो हीच महाकालचरणी प्रार्थना करतो बोल महाकाल भगवान की जय ज्याला हाते त्यांनीच वर करा बोल महाकाल भगवान की जय नव पार्वती संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व कटर योजना या योजनेअंतर्गत आपण बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ पशुसंवर्धन विभाग अमृतनगर संगमनेर